करण्याचे प्रयत्न सुरू आहेत, असं पाटील यांनी सांगितलं आहे. नाशिकमध्ये स्वातंत्र्यसैनिक सुभाषचंद्र बोस यांची जयंती आणि प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून येत्या 22 आणि 23 जानेवारी रोजी भारतीय हवाई दलाचा एअर शो आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती नाशिकचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी दिली. ते आज नाशिक इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. या एअर शोमुळे नाशिकच्या पर्यटनाला चालना मिळावी हा देखील उद्देश असून नागरिकांनी मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहावं, असं आवाहन प्रसाद यांनी केलं आहे. तरुणांमध्ये राष्ट्रप्रेमाची भावना वाढावी या हेतूने भारतीय हवाई दल आणि नाशिक जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सूर्यकिरण एअर शोचं आयोजन करण्यात आलं आहे. या एअर शोमध्ये भारतीय हवाई दलाची 9 विमानं सहभागी होणार असून कार्यक्रमासाठी 30,000 प्रेक्षकांच्या बसण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. तसंच प्रशासनाकडून ठिकठिकाणी पार्किंग आणि पिण्याच्या पाण्याची सोय केली जाणार असून गर्दी नियंत्रणासाठी NCC म्हणजेच राष्ट्रीय छात्र सेनेच्या विद्यार्थ्यांची मदत घेतली जाणार आहे, असं प्रसाद यांनी यावेळी सांगितलं.